लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम maharashtra तील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका miraj, जिल्हा Sangli.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Badlapur व कोल्हापुरातील घटना ताजी असतानाच Sangli त संजयनगर परिसरात एका सराईत गुन्हेगाराने 15 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना घडली. काल रात्री 9:30च्या सुमारास संशयित आरोपीने अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून ह्या घटनेची कुठे वाच्यता केलीस तर बघ अशी धमकी त्या पीडितेला दिली. ही घटना पीडितेने तिच्या आईस आज सकाळी सांगितली. या घटनेची तक्रार करण्यासाठी पीडिता व तिची आईने संजयनगर police ठाण्यात दुपारी 11:45च्या सुमारास तक्रार दिली. त्या फिर्यादीवरून संशयितांच्या शोधास संजयनगर police ठाण्याचे प्रभारी अधिकारी police निरीक्षक बयाजी कुरळे यांच्या मार्गदर्शनाखाली 2 पथके रवाना करून आरोपीला तक्रार दिल्यापासून 1.5 तासात अटक केले. अटक केलेल्या आरोपी नाव संजय प्रकाश माने, वय वर्ष 30 असे असून तो अत्याचार केलेल्या पीडितेच्या शेजारीच आहे. पीडित बालिकेस वैद्यकीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले. सदर घटनेचा अधिक तपास संजयनगर police ठाण्याचे प्रभारी अधिकारी police निरीक्षक बयाजी कुरळे हे करीत आहेत. Bureau report, 7 star news, Vita.
काल रात्री 9:30च्या दरम्यान संजयनगर police ठाणे हद्दीमधील एका बालिकेवर लैंगिक अत्याचार झाल्याबाबत आज सकाळी 11:45 दरम्यान ती पीडित मुलगी व तिची आई तक्रार देण्यासाठी पोलिसांना आले होते. त्यांच्या तक्रारीवरून असे समजले की त्या पीडितेवर संजय प्रकाश माने या त्या एरियातच राहणाऱ्या आरोपीने तिच्यावर काल रात्री लैंगिक अत्याचार आरोपीच्या घरी केले आणि तिला धमकी दिली की पुढे सांगू नकोस. त्यानंतर त्या पीडित मुलीने आज सकाळी तिच्या आईला ही गोष्ट सांगितल्यानंतर तिची आई व पीडित मुलगी ही पोलिसांना तक्रार द्यायला आले होते. त्याप्रमाणे त्यांची तक्रारीची लगेच तात्काळ दखल घेतली. त्याचा जो आरोपी आहे संशयित संजय प्रकाश माने याला पकडण्यासाठी 2 टीम रवाना करून त्याला तक्रार प्राप्त झाल्यानंतर 1.5 तासाच्या आतमध्ये ताब्यात घेण्यात आले. सदर मुलीच्या तक्रारीवरून संजयनगर police ठाणे येथे 159/2024 प्रमाणे गुन्हा नोंद केला. त्यामध्ये नवीन BNS कलम 65(1) व पोक्सो कलम 4(6 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत आहोत. आरोपीला अटक करण्याची आता तजवीज ठेवलेली आहे आणि पीडित मुलीला वैद्यकीय तपासणीसाठी Sangli सिव्हिल येथे तात्काळ पाठवलेले आहे.